मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार 2026 हे वर्ष या 5 राशींसाठी ठरणार आहे सर्वात भारी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमची रास लिहायला विसरू नका. तर सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. यांना अचानक धनलाभ, अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कामामध्ये फायदा आणि घरात सुखसमृद्धी वाढेल. दुसरी कर्क रास. यांच्यावर देवाची विशेष कृपा आहे. कुटुंबातून आनंदाची बातमी येईल. नोकरी व्यवसायात नवीन संधी मिळतील. तिसरी सिंह रास. मान सन्मान वाढेल, मोठा निर्णय फायदेशीर ठरेल. प्रमोशन किंवा उत्पन्न वाढण्याचे मार्ग मोकळे होतील. चौथी तूळ रास. आर्थिक ताण कमी होईल, भाग्य साथ देईल. नवीन करार किंवा व्यवहारातून लाभ मिळेल. पाचवी मकर रास. मेहनतीचे फळ मिळेल, अचानक पैशाची आवक वाढेल आणि प्रगतीचे संकेत मिळतील.